NSG news मध्ये बातमीदार होऊन पत्रकारितेच्या क्षेत्रात आपलं नाव लौकिक व समाजामध्ये आपली नवीन ओळख निर्माण करण्याची संधी. बातमीदार पाहिजेत जुन्नर, आंबेगाव, शिरूर परिसरासाठी. तुम्हाला स्थानिक घडामोडीची जाण आहे का? तुमच्याकडे बातम्या शोधण्याचे आणि त्या प्रभावीपणे सादर करण्याची आवड आहे का? तर NSG news एक स्वतंत्र व निर्भीड पत्रकारितेसाठी वचनबद्ध यूट्यूब चॅनल आपल्या टीममध्ये जुन्नर, आंबेगाव, शिरूर या परिसरासाठी बातमीदार शोधत आहेत. आम्हाला हवे आहेत अशा व्यक्ती ज्या स्थानिक घटना, बातम्या आणि समस्या यावर लक्ष ठेवतात, बातम्या व्हिडिओ स्वरूपात सादर करू शकतात, कोणत्याही पक्षाशी निगडीत नसावा, सामाजिक भान आणि पत्रकारितेची तळमळ बाळगतात. आम्ही काय देतो तर तुमच्या कामाला यूट्यूब आणि सोशल मीडियावर प्लॅटफॉर्म, पत्रकारितेचे अनुभव आणि मार्गदर्शन आवश्यक नाही पण फायद्याचे ठरेल. पत्रकारितेचा पूर्व अनुभव, स्थानिक प्रश्नांमध्ये रुची. तुमचं नाव पुढे यावं असं वाटतंय तर आजच संपर्क साधा आमच्या मोबाईल नंबरवर. मोबाईल नंबर आहे 7709082791. मोबाईल नंबर 9860752740. तर आजच संपर्क करा.